आज आपण पाहणार आहोत मस्त कांदा पोहे. नाश्ता सेंटरवर जसे कांदा पोहे मिळतात ना, सेम त्या पद्धतीने घरगुती स्टाईलमध्ये आपण आज हे कांदा पोहे कसे करायचे हेच पाहणार आहे. अगदी चार ते पाच तास जरी तुम्ही हे कांदा पोहे ठेवले ना तरी तसेच हे कांदा पोहे राहतात. आणि त्याचबरोबर फक्कड असा आपण वाफळता चहा पाहणार आहोत. कांदा पोहे म्हटलं की चहा आलाच, त्यामुळे वाफळता चहा कसा करायचा ते सुद्धा आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर चला लगेच सुरुवात करूया रेसिपीला. तर इथंच ना मी दीड कप पोहे घेतलेले आहेत. कांदा पोह्यासाठी आपल्याला जाड पोहे इथं वापरायचे आहेत. कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये ना तुम्हाला इझिली हे पोहे अवेलेबल होईल. तर आता आपण इथे दीड कप जे का पोहे घेतलेले आहेत ना ते पोहे आपल्याला आधी चाळून घ्यायचे आहे आणि ना स्वच्छ आपल्याला दोन तीन पाण्याने हे पोहे धुवून घ्यायचे आहेत. तर इथं मी असा एक बाऊल घेतलेला आहे आणि त्याच्यावर आपण हे चाळण ठेवून घेतलेली आहे. पोहे धुताना आपल्याला जास्त इथं चोळायचे नाही, अलगद हाताने आपल्याला फक्त पोहे वरती वर खाली करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर पोहे इथं जास्त चोळले ना तर तुमचे पोहे इथं गिचके होतील, चिकलागत होतील. त्यामुळे फक्त हलक्या हाताने पोहे आपल्याला वर खाली करून तसेच साईडला ठेवून द्यायचे आहे. आता कांदा पोह्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहून घ्या. तर दोन मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक कट करून घेतले. त्याचबरोबर आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तीन ते चार, कढीपत्ता घेतलेला आहे आणि टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर आपण थोडीशी तर जास्तच वापरणार आहे आणि तीन ते चार चमचे इथं मी शेंगदाणे वापरणार आहे. तुम्हाला शेंगदाणे जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त इथं घालू शकता. कढई घेतलेली आहे, कढई चांगली गरम करायची आहे आणि त्यात दोन चमचे मी इथं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की एक चमचा मोहरी आणि अर्धा चमचा आपण इथं जिरे घालायचे आहे. जिरे मोहरी चांगली फुलली की जे शेंगदाणे घेतले ते शेंगदाणे घालायचे आणि शेंगदाणे चांगले पाच मिनिट आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर आपले शेंगदाणे इथं कच्चे राहतील. शेंगदाणे चांगले परतले की हिरवी मिरची घालायची आणि हिरवी मिरची आपण चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर हिरवी मिरची परतलेली आहे. आता आपण जो कांदा घेतलेला आहे तो कांदा आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि कांदाही आपला इथं चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. गॅस आपण इथं मोठाच ठेवणार आहे. कांदा लवकर परतण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे कांदा पटकन ना इथं परतला जातो. तर जे नवशिके असेल ना तेही अशा पद्धतीने पोहे केले ना तर अजिबात तुमचे पोहे इथं चुकणार नाही. आता जो कढीपत्ता घेतलेला आहे तो कढीपत्ताही आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे. पाच मिनिटं आपण कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याचा हलकासा कलर इथं चेंज झाला की आपण जो टमाटा घेतला आहे तो टमाटाही आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि टमाटाही चांगला सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे. नवशिके असणारे ना अशा पद्धतीने पोहे केले की अजिबात चुकणार नाही. चार ते पाच तास जर तुम्ही हे पोहे ठेवले ना तरी पोहे अजिबात आपले ते चिवट होत नाही, चिकट होत नाही. आता आपण अर्धा चमचा ह्याच्यामध्ये हळद घालूया. हळदीचा आपल्याला इथं जास्त वापर करायचा नाही, जास्त हळद झाली की पोहे आपले कडवट होतील, त्यामुळे आपण अर्धा चमचा इथं हळद घातलेली आहे. आणि ना जे आपण पोहे भिजत ठेवले होते ना ते पोहे हाताने आपल्याला असे मोकळे करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने पोहे भिजवले ना की अजिबात पोहे आपले इथं गिचका होत नाही, एकदम मोकळे सळसळीत आपले असे इथं पोहे भिजतात. तर आता आपले पोहेही भिजलेले, कांदाही आपला चांगला परतलेला आहे, तेलही सुटलेलं आहे. आता जे पोहे आपण हाताने मोकळे करून घेतले होते ना, ते पोहे आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. एक मी पोहे करताना इथं जिन्नस वापरते, ती म्हणजे साखर. अर्धा चमचा आपण ह्याच्यामध्ये साखर घातली ना की पोह्याची टेस्ट आणखी छान अशी वाढते. आणि खूप सारी कोथिंबीर बारीक कट करून आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि लो टू मिडियम गॅसवरच आपल्याला हे पोहे ना चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आणि ना पाच मिनटं आपण आता हे पोहे असेच मिक्स करायचे आहेत. आणि क हळदीने खूप छान असं आपल्या पोह्याला इथं कलर आलेला आहे बघा. एकदम मस्त असे आपले हे पोहे दिसत आहे. एकदम मोकळे सळसळीत आपले असे पोहे झालेले. तुम्ही चार ते पाच तास जरी हे पोहे ठेवले ना तर असेच तुमचे हे पोहे राहतील. अजिबात चिवट होत नाही, चिकट होत नाही, कडक होत नाही. पाच मिनटं वाफ देऊन घ्यायचे आहे बघा. तर इथं मी पाच मिनटांना वाफ दिलेले आहे. गॅस आपण तर लो टू मिडियमच ठेवलेला आहे. तर आता पाच मिनटानंतर तुम्ही पाहू शकता की ती छान असे ना पोहे एकदम मोकळे सळसळीत आपले झालेले आहे. दिसायलाही खूप छान असे दिसत आहे. कलरही हळदीमुळं खूप छान असं आपल्या ह्या पोह्याला इथं आलेला आहे. एकदम मोकळे सळसळीत आपले हे पोहे झालेले. थोडेसे जवळून सुद्धा दाखवते बघा. आता पोहे आपले तयार आहे. पोहे म्हटलं की चहा आलाच, तर फक्कड चहा कसा करायचा हे लगेच आपण पाहून घेऊया. त्यासाठी इथं अर्धा कप ना मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यात आपण एक चमचा साखर घातलेली आहे. साखर तुम तुमच्या आवडीप्रमाणे तर कमी जास्त करू शकता. आणि त्याचबरोबर दीड चमचा इथं मी चहा पावडर घेणार आहे. आणि खलबत्त्यामध्ये मी आलं आणि वेलची ना कुटून घेतलेली आहे. अशी आलं आणि वेलची कुटून घेतली ना की चहाला मस्त असा फ्लेवर येतो. तर आता मोठ्या गॅसवरच आपण चहा इथं उकळून घेतलेला आहे बघा. मस्त असा चहा इथं आता उकळलेला आहे. आता त्यात आपण ना एक कप दूध घालायचं आहे आणि लो टू मिडियम गॅसवरच आपण हा चहा ना उकळून घ्यायचा आहे. तर पाच मिनिटानंतर बघा आपला चहा मस्त असा उकळलेला आहे. एकदा चमच्याने पुन्हा वर खाली करून घ्यायचा आहे. तर मस्त असा वाफळता आपला चहा इथं तयार झालेला आहे. कलरही खूप भन्नाट असा आपल्या चहाला आलेला आहे. तर चहाही तयार आहे, पोहेही तयार आहे. लगेच आपण सर्विंग वळूया. तर वरून थोडीशी कोथिंबीर घालून मस्त मी इथं पोहे सर्व केलेले आहे. तुम्हाला जर ओलं खोबरं आवडत असेल किंवा ना शेव आवडत असेल ना तर वरून ती भुरभुरायची व लिंबाची फोड पिळायची आणि मस्त असे पोहे हे एन्जॉय करायचे आहे. तर नवशिके जरी असेल ना तर अशा पद्धतीने पोहे केले ना तुमचे पोहे अजिबात इथं चुकणार नाही याची गॅरंटी आहे. तर नक्कीच माझ्या पद्धतीने हे पोहे कांदा पोहे कसे करायचे हे नक्की एकदा करून पहा. आणि आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडलीच ना एक लाईक नक्कीच करा. आणि जे कोणी नवीन असेल ना त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रे रेसिपीला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.